घर से निकलो, आगे आओ, सोचो समझो, बटन दबाओ. वोट दो, वोट दो, वोट दो, वोट दो, वोट दो, वोट दो.
भन्नाट रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत. मी rajashri kadam आज दाखवते तुम्हाला आंब्याचा शिरा. प्रथम आता त्या तूप घातले अर्धी वाटी साजूक तूप. आता त्याच्यामध्ये एक वाटी रवा. रवा आता हा चांगला भाजून घ्यायचा व्यवस्थित आणि अजिबात करपून द्यायचा नाही, नाहीतर शिरा आहे ना कडवट लागतो. आता हा जवळजवळ भाजलेला आहे, म्हणजे त्यातलं तूप रिलीज व्हायला की समजायचं हा रवा भाजलेला आहे. त्याच्यामध्ये अर्धा वाटी आता आंब्याचा रस काढला होता तो घालून घेऊ. मिक्सरमधून काढलेला आहे तो. आता त्याच्यामध्ये ना दीड वाटी गरम पाणी घालून घेऊ, म्हणजे एकूण अडीच वाटी होतं. आता हा चांगला व्यवस्थित मिक्स करून घेऊ. त्याच्यामध्ये ना आता थोडेसे काजू घालून घेऊ. काजू अगोदर रवा भाजताना सुद्धा तुम्ही घालू शकता. थोडीशी वेलची पावडर घालून घेऊ एक चमचावर. आणि आता त्याच्या वेलची पावडर घालून आता दोन मिनटं झाकण ठेवायचं आणि दो वाफवून घ्यायचं. मऊ आतमध्ये छान शिजतो. चिमटभर मीठ घालून घेऊ. आता वरती झाकण ठेवू त्याच्यावरती आणि दोन मिनटं झा वाफवून घेऊ, म्हणजे आतमध्ये छान शिजतो तो शिरा व्यवस्थित. आणि आता तयार झाला आहे का पाहू. तो एकदम मस्त शिजलेला आहे. मिक्स करून घेऊ. असा एकदम मोकळा मोकळा झालेला आहे शिरा, मस्त कलरफुल आणि आंब्याचा कलर आलेला आहे त्याला. हवं तर तुम्ही इसेन्ससुद्धा, मँगो इसेन्ससुद्धा वापरू शकता. खूप छान लागतो तो पण, वास येतो मस्त त्याचा. आणि आता पाऊण वाटी साखर घेतलेले. आंबा कसा गोड आहे ना त्याच्यावरनं तुम्ही कमी जास्त साखर करू शकता. परत एकदा झाकण ठेवायचं त्याच्यावर आणि गॅस बंद करायचा साखर घालून. मग एक पाच मिनिटांना ते विरघळते. परत एकदा हा मिक्स करून घ्यायचा तो. आता हा तयार झालेला शिरा. चला तर आता आपण प्लेटिंग करून घेऊ. मस्तपैकी गरमागरम शिरा तयार झालेला. आणि माझी रेसिपी व पदार्थ आवडल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, लाईक करा, इतरांना शेअर करण्याचं विसरू नका, तसेच कमेंट करण्यास विसरू नका. आपल्यासाठी अशीच नवनवीन पदार्थ. आणि तोपर्यंत धन्यवाद. एक बाईट दाखवते तुम्हाला, मस्त झालेला आहे.